दादा, सध्या वातावरण बदल झालेलं आहे, त्या बदलामुळे रुग्णसंख्येत वाढ झाली आहे का आणि सध्या कुठल्या रुग्ण येत आहेत आणि न रुग्णांना काय आवाहन करणार?
सध्या हिवाळ्याचा दिवस चालू झाल्यामुळे तापमानात घसरण झाल्यामुळे या थंडीमुळे जे संबंधित आजारांची संख्या सध्या वाढत आहे, हळूहळू वाढत आहे. तसेच काविळीचे रुग्णसुद्धा प्रथमदर्शनी वाढलेले दिसत आहेत. तरी ह्या पार्श्वभूमीवर सर्व नागरिकांना असं सांगणं आहे की त्यांनी थंडी थंडीपासून बचाव करण्यासाठी योग्य ते उपाययोजना करावी. थंडीमध्ये शक्यतो निघू नये, नाकतोंड वगैरे झाकून घ्यावे, थंड पदार्थ खाऊ नये. तसेच काविळीच्या पार्श्वभूमीवर दूषित अन्न, दूषित पाणीपासून स्वतःचा ब बचाव करावा आणि व्यवस्थित साफस्वच्छता ठेवावी.
दादा, सध्या रुग्ण कुठले येत आहे? व्हायरल इन्फेक्शन वगैरे?
हो, थंड वाढलेल्या थंडीच्या प्रकोपामुळे, ताप घसरलेल्या तापमानामुळे व्हायरल इन्फेक्शन असतात, त्याच्या संबंधित रुग्ण आणि काविळीच्या रुग्णांची सध्या वाढ झाली.
स रोजची ओ पी डी किती होते?
तर रोजची ओ पी डी पाचशेपर्यंत आहे.
पाचशे वर राहते.